नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या अफोर्डेबल होम चॅनल. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सिडकोने 2024मध्ये जवळपास 25,000 घरांची लॉटरी काढली होती. आता त्यामध्ये माझ्या पसंतीचे सिडकोचे घर ह्या योजनेचं काय झालं हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आधी किमती जाहीर केल्या नव्हत्या, नंतर किमती जाहीर केल्या, नंतर कार्पेट एरिया माहिती पडला, लोकांना बऱ्याच गोष्टींचा त्रास झाला. अर्जदारांनी अक्षरशः सरेंडर केलं आणि अर्ज माघार घ्यायचे ठरवलं. बऱ्याच जणांनी अर्ज माघारी पण घेतले, कारण का तर त्याची अर्नेस्ट अमाऊंट होती, डिपॉझिट जी भरली होती रक्कम ती सुद्धा जास्त होती, 75,000, 1.5 लाख, 2 लाख. पैसे अडकून पडले. कोणाकडे पैसे देण्याची डिपॉझिट अनामत रक्कम जर भरण्याची ऐपत नसेल तर त्यांनी कुठून तरी घेऊन ते भरले असतील. ते सुद्धा डेट वाढल्यामुळे प्रत्येक वेळा सोडतीची मुदत वाढवण्यात आली होती, त्यामुळं ते पैसे लोकांचे अडकून पडले होते. आता कमीत कमी त्यांना असं वाटत होतं की बाबा प्रायव्हेट बिल्डरांपेक्षा ह्या सिडकोच्या घराच्या किमती कमी असाव्यात, पण किमती जाहीर झाल्यानंतर मात्र अर्जदारांना अक्षरशः घरं नकोशी वाटायला लागली आणि त्यांनी सरेंडर करायचं म्हणजे त्यांनी ते माघार घ्यायची ठरवून दिलं. मग आता हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता परत एक न्यूज मी ऐकली साम टीव्हीला की CIDCO 2025मध्ये कमीत कमी 67,235 घरांची लॉटरी काढणार आहे म्हणे. तर याच्याबद्दल मी CIDCO विभागाकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर ही बातमी 100% ही बातमी खरी होती आणि सिडकोकडून 67,000च्या आसपासच्या घरांची लॉटरी काही महिन्यातच काढण्यात येणार आहे. पहिली 25,000 घरांची काढली होती, त्यामधले काही घरं शिल्लक आहेत आणि ती आणि आता इथून पुढची मिळून 67,000 घरं ती लॉटरीमध्ये इन्क्लूड असतील. इथे मात्र मी अर्जदारांच्या सोबत राहणार आहे. सिडकोला माझे हात जोडून विनंती आहे की घरांची लॉटरी जाहिरात जेव्हा तुम्ही देता तेव्हा तुम्ही त्या घरांच्या किमतीसुद्धा डिक्लेअर करा, त्याचे एरिया डिक्लेअर करा, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये संभ्रम राहणार नाही आणि 2024मध्ये कसा गोंधळ झाला तसा गोंधळ परत होणार नाही. सिडकोची प्रतिमा लोकांच्या मनामध्ये चांगली राहील याची जाणीवपूर्वक सिडकोने दखल घेतली पाहिजे. तर मित्रांनो, नवी मुंबईमध्ये CIDCO जी लॉटरी काढणार आहे 67,235 घरांची 2025मध्ये, तर ती मध्यमवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांची जी लोकं आहेत त्यांच्यासाठी आहे. 60% घरे ही EWS economically weaker section यासाठी आहेत आणि उर्वरित जे आहेत ते लोअर इन्कम ग्रुप म्हणजे LIGसाठी आणि रेल्वे स्टेशन आणि बसस्थानकाजवळ ही घरं असणार आहेत. CIDCO त्याची लॉटरी टप्प्याटप्प्याने डिक्लेअर करणार आहे. म्हणजे मित्रांनो, मला असं वाटतं आहे की ही 67,000 घरांची लॉटरी जी निघणार आहे ती एकदाच 67,000 घरांची लॉटरी निघणार नसेल, टप्प्याटप्प्याने निघणार असेल.
मित्रांनो, ह्या प्रोजेक्टचं काम 2020मध्ये सुरू झालेलं आहे आणि आता माहिती मिळाली की 65% काम पूर्ण झालेलं आहे. 2025च्या अखेरीस 15,000 फ्लॅट तयार होतील. 2027पर्यंत ह्या सिडकोचा प्रोजेक्ट पूर्ण तयार होईल. ह्याची टोटल लागत जी आहे ती 15,000 कोटी लागलेली आहेत. 60% घरे ही इकॉनॉमिक विकर सेक्शनसाठी देण्यात येणार आहेत आणि ही जी घरे तयार होत आहेत ती प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत तयार होत आहेत मित्रांनो, जेणेकरून प्रधानमंत्री आवास योजनेचा त्यांना पुरेपूर लाभ घेता येईल. आता आपण पाहणार आहोत ही घरे कोणकोणत्या एरियामध्ये असणार आहेत, घरांची इमारती कशा असतील, किती मजली असतील. तर सिडकोकडून वाशी, जुईनगर, खारघर, मानसरोवर, खारकोपर, तळोजा, कळंबोली, पनवेल इतर भागात ही घरे तयार केली जाणार आहेत. तर मित्रांनो, हा जो सिडकोचा प्रोजेक्ट आहे हे नवी मुंबईमध्ये 600 एकरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उभा राहणार आहेत इमारती. त्यात तब्बल 350 इमारती असणार आहेत. 9 ते 24 मजली इमारती सिडकोकडून तयार करण्यात येणार आहेत. प्रत्येक फ्लोअरवरती फक्त 8 फ्लॅट्स असतील. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी कुठे कुठे घरे असतील, त्याची किमती काय असतील. तर मित्रांनो, इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी 5160 अपार्टमेंट्स तयार केलेले आहेत. बामणडोंगरी रेल्वे स्टेशनजवळ जी सिडकोची टाउनशिप आहे त्यामध्ये इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी म्हणजे आर्थिक दुर्बल घटकासाठी 5160 अपार्टमेंट्स तयार आहेत. 322 स्क्वेअर फूट कार्पेट एरियाचा 1 BHK असणार आहे. त्याची किंमत 30 लाख इतकी असणार आहे. त्या इमारतीच्या भोवती पार्किंग असणार आहे, मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन, अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर घरांच्या किमती कशा असतील? तर LIGसाठी घरांच्या किमती 25 लाखपासून ते 97 लाखपर्यंत असतील. जसं तुम्ही खारघर स्टेशनला पाहिलेलंच आहे, सेक्टर 1ला रेल्वे स्टेशनच्या जवळ. म्हणजे सर्वसाधारणपणे EWS economically weaker सेक्शनसाठी 30 लाखाच्या आसपास घरं असणार आहेत. LIGमध्ये दोन भाग येतात, एक 398 कार्पेट एरिया आणि एक 540चा कार्पेट एरिया. तर त्यामुळे त्याच्या घराच्या किमती 25 लाखापासून 97 लाखापर्यंत असणार आहेत. तर चला मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत ही घरे कुठे कुठे तयार होणार आहेत, EWS कुठे होणार, LIG कुठे होणार. तर लोकेशन्स आहेत इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी Vashi truck terminus, Kharghar bus terminal, Manas Sarovar railway station, Taloja sector 37, Navade plot 2, Navade हा एरिया नव्याने ॲड करण्यात येणार आहे, पनवेल बस टर्मिनल. आता LIGसाठी जुईनगर रेल्वे स्टेशन हे नव्याने ॲड केलेलं आहे, Kharghar railway station, Bamandongri railway station, Kharkopar west railway station, Taloja sector 28, 31, 39, Navade plot number 1, Kalamboli bus depot. आता इकॉनॉमिकली विकर सेक्शन आणि LIGसाठी दोन्हीसाठी Kharkopar east railway station, Taloja sector 29 याच्यामध्ये देण्यात येणार आहेत.
तर मित्रांनो, माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, अर्जदारांना विनंती आहे, संपूर्ण चौकशी करा, प्रोजेक्ट्सचे डिटेल पहा आणि मी सुद्धा तुम्हाला पूर्ण तो मदत करणार आहे, संपूर्ण माहिती देत राहीन. सिडकोचे असोत, म्हाडाचे असोत, सगळ्या प्रोजेक्टबद्दल इत्थंभूत माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत या व्हिडिओद्वारे पोचवत राहीन. तुम्ही एकच काम करायचं आहे, जर कोणी नवीन असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हे जर व्हिडिओ गेले, नातेवाईकांपर्यंत हे व्हिडिओ गेला तर त्यांना सिडकोच्या लॉटरी संदर्भात, म्हाडाच्या लॉटरी संदर्भात माहिती मिळेल आणि त्यांचं नवी मुंबईमध्ये घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होईल मित्रांनो. तर हा छोटासा माझा एक हातभार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? तर परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.